जालना शहरातील पद्मावती नगर इथं भंगारच्या गोडाऊनला भीषण आग अंदाजे चार ते पाच लाखांचं नुकसान जालना शहरातील जालना संभाजी महामार्गावर बारवाले कॉलेजच्या पाठीमागे असलेल्या पद्मावती नगर इथं भंगारच्या गोडाऊनला आज दिनांक नऊ रोजी रविवारी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली या आगीमध्ये अंदाजे चार ते पाच लाखांचं चा नुकसान झाले असल्याची प्राथमिक माहिती आहे या आगीमध्ये छोटा हत्ती वाहनाचं नुकसान झाले असून एक टाटा सफारीच्या वाहनाचं सलाम या दोन जणांचे हे गोडाऊन आहेत या गोडाऊन मध्ये प्लायवूड इत्यादी मोठ्या प्रमाणात होत्या त्यामुळं आग झपाट्यानं वाढत गेली घटनेची माहिती मिळताच अग्निशमक दलाचे बंब घटनास्थळी तत्काळ दाखल झाले परंतु आग आटोक्यात एक नसल्यामुळं अग्निशमक दलाचे दुसरे बंब सुद्धा मागवण्यात आले दोन्ही बंबाच्या साह्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाच्या जवानांना यश आले दरम्यान गोडाऊनला आग लागल्याची माहिती मिळता चंदनजिरा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची पाहणी केली यावेळी अग्निशामक दलाचे अधिकारी माधव पानपट्टे सहाय्यक अधिकारी संदीप दराडे वाहन चालक रवी तायडे पंजाबराव देशमुख शिफ्ट इंचार्ज शरद भांदरगे फायरमन किशोर सकट सादिक अली यांनी शर्थीचा प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले आग लागल्याच्या घटनेची माहिती परिसरात पसरताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती माजी नगरसेवक योगेश लहाने यांच्यासह स्थानिक नागरिक राजू कोरे कार्तिक देशमुख इत्यादींनी सा आग आटोक्यात आणण्यासाठी सहकार्य केलं दरम्यान सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यानं आग लागल्याच्या घटनांमध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे नागरिकांनी तसेच गोडाऊनधारकांनी योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन अग्निशामक अधिकारी माधव पानपट्टे यांनी केली आहे अकरा वाजून चाळीस मिनिटाला अग्निशमन विभागामध्ये गर्दी मिळाली की बजाजनगरमध्ये नगर मध्ये एक गोडाऊनला आग लागलेली आहे ला अशी वार्ता भेटताच आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो प्रथम एक अग्निशमन वाहनाने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला आग मोठी असल्याकारणाने दोन अग्निशमन बंबाची आपल्याला गरज भासली दोन अग्निशमन बंबाच्या सहाने अग्निशमन वाहनाच्या सहाने आग आटोक्यात आणली सदर गोडाऊन मध्ये शेक शेख नसीर आणि अब्दुल सलाम या दोघाचे गोडाऊन होते त्याच्यामध्ये भंगारच सामान होतं जसं की एक पुठ्ठा प्लॅवूड प्लास्टिक अशा गोष्टींचा त्यांचा साठा होता भंगार मधून जो एकत्रित होतो तो हा आणि काही अल्युमिनियमचे बी पार्ट होते काही अल्युमिनियम मध्ये पण होतात काही आणि एक छोटा हाती होता तो थोडा डॅमेज झालाय पण त्याला बऱ्याच प्रमाणात आम्ही कव्हर केले वाचवले पण थोडा तो त्याला एक आग लागली होती त्याच्या बॉडीला थोडी हे झालेली आहे डॅमेज झालेली आहे आणि या साधारणतः आगीमध्ये आताची ही जी घटना झालेली आहे उष्णतेमुळे आणि इलेक्ट्रिकचा वापर व्यवस्थित जर आपण केला या उष्णतेच्यामध्ये जर बघितलं तर उन्हाचा तडाखा फर वाढलेला आहे आणि त्यामुळे उष्णता वाढते आणि इलेक्ट्रिक साधनाचा आपण जर पुरेपूर व्यवस्थित वापर केला चांगला त्याच्यावर चा जर आपण त्याची दे देखभाल दुरुस्ती जर केली तर आग लागण्याची बरेचसे कारणे कमी होतील त्यामुळे दुर्घटना होणार नाही त्यामुळे लोकांना मी आवाहन करू इच्छितो की सध्या उष्णतेचं ता, तापमान वाढलेलं आहे त्यामुळे सर्वांनी आपले इलेक्ट्रिक साधने व गरज नसल्यास ते बंद करून ठेवावे आणि इलेक्ट्रिक वर थोडा व्यवस्थित देखभाल दुरुस्ती करून घ्यावा जर काही जॉईन झिल्ले वगैरे असतील तर ते दुरुस्ती करून घेण्यात याबाबत धन्यवाद